गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार जे प्रसिद्धी पत्रक जाहीर झालेलं आहे नवी मुंबई महानगरपालिकेकरिता, ज्यांची एक्झाम दोन महिन्यापूर्वी पार पडलेली आहे त्यांचं फर्स्ट अँसर की येऊन बरेच विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते. सेकंड अँसर की कधी प्रसिद्ध होणार आहे, निकाल कधी लागणार आहे, कट ऑफ किती लागणार आहे, या संदर्भातली सर्व माहिती प्रसिद्धी पत्रकामध्ये आज दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तर निकाल कधी लागणार ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितलं जाणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी पुणे या ठिकाणी खास करून आपल्याकरिता ऑफर चालू आहे. कोणतीही बॅच तुम्हाला अडीच हजार रुपयामध्ये एका वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम, जेएनएम, अंगणवाडी सुपरवायझर भरती असेल, पशुसंवर्धन औषध निर्माता अधिकारी जी नगर परिषद आगामी भरती आहे त्याकरिता पण आपण अडीच हजार रुपयामध्ये वन इयर व्हॅलिडिटी देत आहोत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आता आपण पुढे प्रसिद्धी पत्रकामध्ये दिलेला आहे, नमूद केलेला आहे त्यांनी सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस सूचना पत्रक प्रसिद्धी पत्रक. यामध्ये विषय आहे नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत सेकंड आन्सर की अंतिम उत्तर तालिका बाबत नवी मुंबई महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण तीस संवर्गातील सहाशे अडुसष्ट पदांसाठी दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस, सतरा सात दोन हजार पंचवीस ते अठरा सात दोन हजार पंचवीस, एकोणीस सात दोन हजार पंचवीस या चार दिवसामध्ये या कालावधीत ऑनलाईन परीक्षा पार परीक्षा घेण्यात आली होती. ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीस अंतर्गत नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अँसर सेकंड अँसर की म्हणजे अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात येत असून याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ओके, लिंक आपण अँसर कीची जी लिंक आहे मनपा नवी मुंबई मनपाची डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहोत. टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन असाल त्यावरती पण लिंक ही शेअर केली जाणार आहे. आणि त्यानंतर आपलं जो महत्वाचा आहे की नवी मुंबई मनपाचा निकाल कधी जाहीर होणार आहे ते पण आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मी सांगेन सांगणार आहे. नवी मुंबई मनपा परीक्षा सातव्या महिन्यात त्याच्या अगोदर जाहिरात प्रसिद्ध झाली होती, तर त्यामध्ये वेगवेगळ्या पदाकरिता जसं की एमपीडब्ल्यूच्या एकावन्न जागा आहेत, एएनएम जेएनएमच्या असतील, फार्मसिस्ट ऑफिसर, लिपिक टंकलेखक या सगळ्यांच्या जागा मोठ्या प्रमाणामध्ये निघाल्या होत्या. त्याची सर्वांनी परीक्षा दिलेली आहे उमेदवारांनी आणि चांगला पेपर, चांगले मार्क त्यांना आलेले आहेत. आता या आन्सर की मध्ये डाउनलोड कशी करायचे, लिंकवरती जायचं आहे आपण आणि ती लिंक ओपन करायची आहे. आपला लॉग इन I D आणि पासवर्ड काय करायचा आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. आणि जर कोणाचा लॉग इन I D आणि पासवर्ड जर विसरला असेल तर आपण काय करू शकता, फॉरगेट पण करू शकता. फॉरगेट केल्यानंतर तुम्हाला मेलवरती येणार आहे, नवीन तुम्हाला पासवर्ड क्रिएट पण करता येणार आहे. तर जो महत्त्वाचा प्रश्न आहे जाहिरात निकाल, या ठिकाणी निकाल कधी लागणार आहे, तर आपल्याला आतापर्यंत जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ऑक्टोबर महिन्यामध्ये फर्स्ट वीक पर्यंत या परीक्षेचा निकाल जाहीर होणार आहे, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ओके, ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचा सहाशे अडुसष्ट पदाचा निकाल जाहीर होणार आहे. त्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या वेगवेगळ्या पदाकरिता आपण ज्या एक्झाम परीक्षा घेतोय यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरची भरती असेल किंवा एन एम जे एन एमची असेल, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, एम पी डब्ल्यू, यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला खास ऑफर ग्रामीण आणि शहरी भागातील जे होतकरू तरुण आहेत, तरुणी आहेत, जे अभ्यास चांगल्या प्रकारे करताय परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन गरजेचं आहे, कोणत्या बुक रेफर करायचे आहे, त्यांचे कन्सेप्ट क्लिअर करण्याकरिता यामध्ये आपण व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, topic wise P Y Q, M C Q आपण घेणार आहोत, डेमो पेपर, मॅरेथॉन लेक्चर असणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार लाईव्ह पण बघू शकता आणि रेकॉर्डिंग कितीही वेळा बघू शकणार आहात. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन घ्यायची आहे. ओके, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वां सर्वांचे.